माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गुरुवार, दत्तजागर, दत्ताचे गाणे. छंद मला लागला हो दत्तप्रभूचा, रस्ता धरी लाग मी आता गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मी गाणगापुराचा. छंद मला लागला दत्तप्रभूचा, रस्ता धरी लाग मी गाणगापुराचा. ब्रह्मा विष्णू महेश्वर मूर्ती साजरी, दया करे देनावरी कृपाळू हरी. ब्रह्मा विष्णू मूर्ती मूर्ती साजरी, दया करे देनावरी कृपाळू हरी. संग जोडे लाग मी माया मोहाचा, संग जोडे लाग मी तर माया मोहाचा, रस्ता धरे लाग मी तर गाणगापुराचा, रस्ता धरे लाग मी तर गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्तप्रभूचा, छंद मला लागला हो दत्तप्रभूचा, रस्ता धरी लाग मी तर गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मी तर गाणगापुराचा. प्रपंचाचा मोहपाश दूर होऊ दे, प्रपंचाचा मोहपाश दूर होऊ दे, ध्यानी मने स्वप्नी तुझी मूर्ती पाहू दे, ध्यानी मने स्वप्नी तुझी मूर्ती पाहू दे. पतितांना उद्धरते भावदिनांचा, पतितांना उद्धरते भावदिनांचा, रस्ता धरी लाग मी तर गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मी तर गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्तप्रभूचा, छंद मला लागला हो दत्तप्रभूचा, रस्ता धरी लाग मी तर गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मी तर गाणगापुराचा. काशीराज विश्वराज संग माऊली, काशीराज विश्वराज संग माऊली, दर्शनाला चला जाऊ त्याच्या लवकरी, दर्शनाला जाऊ त्याच्या त्याच्या लवकरी. खेळ थोडं उरला आता आयुष्याचा, खेळ थोडा उरला आता आयुष्याचा, रस्ता धरी लाग मित गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मित गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्तप्रभूचा, छंद मला लागला हो दत्तप्रभूचा, रस्ता धरी लावू मित गाणगापुराचा, रस्ता धरी लावू मित गाणगापुराचा. काशी द्वारकेचा हा ध्यास लागला, काशी द्वारकेचा ध्यास लागला, अंत नको पाहू आता भक्त वत्सला, अंत नको पाहू आता वत्सल वत्सला. ठेवूया आता आता शिरी हात कृपेचा, ठेवूया आता शिर हात वर कृपेचा, रस्ता धरी लाग मित गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मित गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्तप्रभूचा, छंद मला लागला हो दत्तप्रभूचा, रस्ता धरी लाग मित गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मित गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मित गाणगापुराचा.
दत्त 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 दत्त.